shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकतीस मार्च, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटासह जिथे स्वामींचे मठ आहेत, स्वामींची मंदिरे आहेत, तर तिथे विशेष पूजाविधी, धार्मिक कार्यक्रम, उपासना, नामस्मरण केले जाते. या दिवशी पहा सर्व स्वामी भक्त जे असतात तर ते स्वामी नामात आणि स्वामी स्वरूपात तल्लीन होऊन जात असतात. या दिवशी शक्य होईल तेवढी स्वामींची सेवा करण्याकडे आपल्या सर्वांचाच अधिक कल असतो. दररोज नित्यनेमाने स्वामींची सेवा करणारे आपण लाखो भक्त असतो, परंतु प्रकट दिनाच्या दिवशी आपण काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आपण या दिवशी काही सेवा केल्या तर साक्षात स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडथळे हे दूर होतात. तसे तर पहा आपण दररोज स्वामींची नित्य सेवा करायला हवी, परंतु सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला नित्य सेवा करणं शक्य होत नाही. परंतु आपण जर विशेष तिथीवरती भक्तिभावाने काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या नक्कीच प्रभावी ठरत असतात आणि स्वामी देखील प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही त्याला सेवा देखील म्हणू शकता. उद्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तारक मंत्राचं अशा पद्धतीने घरात पठण करा, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. स्वामी कृपेने नशिबात नाही ते पण मिळेल. स्वामी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. तर कशा पद्धतीने तारक मंत्राचं पठण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत किंवा जी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ती तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर ही वेळ सोडून द्यायची आहे, कारण या वेळेला आपल्या दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यामुळे या काळात कुठलेही सेवा किंवा उपाय जे आहे तर ते केले जात नाही. जर तुमच्या आयुष्यातील समस्या या संपत नसेल, अडचणी थांबत नसतील किंवा संकटातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सापडत नसेल, कठोर मेहनत आणि परिश्रम करूनही तुम्हाला त्याचं फळ मिळत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा मुलांचा विवाह योग जुळून येण्याबद्दल असेल किंवा घरातील आर्थिक अडचणी दूर होण्याबद्दल असेल, नवीन घर खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल, तुम्ही भरपूर प्रयत्न करतायत परंतु प्रयत्न करूनही तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल तर तुम्ही उद्या फक्त ही तारक मंत्राची सेवा जी आहे तर ती आपल्या घरात करा. जर तुम्ही उद्या मनोभावे ही तारक मंत्राची सेवा तुमच्या घरात केली तर स्वामी नक्कीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या घरात कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो. उद्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ज्या पण घरामध्ये ही तारक मंत्राची सेवा केली जाईल त्या घरातील सर्व अडथळे दूर होतील, संरक्षण प्राप्त होईल, तसेच आध्यात्मिक प्रगती होईल, तसेच जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळण्यास मदत होते. आता उद्या ही सेवा करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शक्य झालं तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत, नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, पिवळ्या रंगाची जी मिठाई असते तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही ही सेवा जी आहे तारक मंत्राची तर ती लगेच करू शकता किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही तारक मंत्राची सेवा आपण आपल्या देवघरासमोरच करणार आहे, त्यामुळे सर्वप्रथम ही सेवा करण्यापूर्वी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा किंवा उपाय करतो ना तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं आहे, आसनावरतीच बसायचं आहे, जमिनीवरती बसू नका, नाहीतर तुम्ही केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून काढायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे.
तो तांब्याचा कलश जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. पाच अगरबत्ती तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. यानंतर आपल्या डावा हात जो आहे तर तो डावा हात तुम्हाला त्या तांब्याच्या कलशावरून पालथा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करताना मोठ्या आवाजामध्ये करायचं आहे, मनातल्या मनात हे पठण करायचं नाही. जेव्हा तुम्ही हा तारक मंत्र म्हणणार आहे तर या तारक मंत्राचा शब्द ना शब्द तुमच्या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये गेला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला या तारक मंत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला पठण करायला फक्त दहा ते बारा मिनिटं लागतील. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या दोन्हीही सेवा अतिशय प्रभावी आहे. तुम्ही उद्या कुठलंही पारायण नाही केलं तरीही चालेल, इतर कुठलीच सेवा तुमच्याकडनं करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, फक्त या दोन सेवा तुम्ही फक्त भक्तिभावाने करा. बघा स्वामी नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. आता अकरा वेळा तारक मंत्राचा पठण आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती आपण जी लावली होती तर त्याची विभूती पडेल, तर ती विभूती घेऊन तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर ते तीर्थ जे आहे तर ते अभिमंत्रित होतं, ते तीर्थ घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं तीर्थ हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती, आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि शिंपडत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही तीर्थ तांब्यात तसंच राहिलं तर पिण्याच्या माठामध्ये तुम्हाला ओतून द्यायचं आहे. एवढीच सेवा फक्त तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहे आणि ही सेवा करायला तुम्हाला फक्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतील, परंतु खूप प्रभावी आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून स्वामींचं मनोभावे नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. बघा नक्कीच स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्यातून मार्ग मिळेल आणि स्वामी कृपेने जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. ही सेवा घरातील मुलं, मोठी व्यक्ती, स्त्री, पुरुष कोणीही करू शकते. सुतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.